शुभ सकाळ सगळ्यांना. बकासूर आणि मथुर हा पायरा एक 50% झाल्यात जमाच आहे असं वाटतंय, कारण की सबंध महाराष्ट्राला एक उत्सुकता लागले की बकासूरच्या पायऱ्याची, कारण की तुम्हाला माहितीच आहे या बैलगाडा क्षेत्रामधील एक टॉपचं हत्यार कारुंडेकरांचा चिक्या मैदानामध्ये पळणार नाही, पुसेगावकरांच्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये तो पळणार नाही. मग बकासूरचा पायरा एक प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं होतं. मी तुम्हाला कालच व्हिडिओ केला होता की बकासूरचा पायरा उघड आहे, आता नक्कीच मोठे मोठे पैरे झालेले आहेत. आणि त्यातच रात्री अशी बातमी मिळते की आता सगळीकडे चर्चा चालू आहे की घोटच्या सर्जाच्या पायाला लागलेला आहे, दुखापत आहे असं सांगितलं जातंय बरं का. अजून कन्फर्म न्यूज काय आलेली नाही आहे, परंतु सांगितलं जातंय की घोटच्या सर्जाच्या पायाला लागलेला आहे, त्याच्यामुळे तो पळणार आहे का नाही आता बघूया. जर चुकून घोटचा सर्जा जर पळाला नाहीये तर मथुरसोबत, तर मग 100% नाही 1001% बकासूर आणि मथुर ही जोडी आपल्याला सगळ्या महाराष्ट्राला दिसेल. आणि सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय जोडीचं रेकॉर्ड आहे. एकदाच पळाली पण अशी पळाली, गुलालच घेतलाय. नक्कीच बघू, महाराष्ट्राचं लक्ष लागले त्या मैदानाकडे पुसेगावकरांच्या की बकासूरचा पैरा कोण असेल. आता नक्कीच घोटच्या सर्जा बद्दल अजून काही कन्फर्म न्यूज काय आली नाही बरं का. जिकडे तिकडे चर्चा चालू आहे, जे ते व्हिडिओज येत आहेत की घोटच्या सर्जाला लागलेला आहे, तो काही पळणार नाही. परंतु बघूया आता, सांगितलं म्हणून काही खरं होत नाहीये, अजून त्याच्याबद्दल बातमी काय आलेली नाहीये. नक्की ज्यावेळेस येईल समोर त्यावेळेस मग बघूया. परंतु तत्पूर्वी जर नाही पळाला घोटचा सर्जा तर या जोडीला रोखणं कठीण होईल पुसेगावच्या मैदानामध्ये. जिथं पब्लिक 5 लाख येतं ना, तिथं 10 लाख सुद्धा पब्लिक यायला कमी होणार नाही, कारण की ते महाराष्ट्राची लाडकी जोड आहे. महाराष्ट्रातील दोन्ही टॉपची बैल आहेत, सगळ्यांच्या मनातील जोडी होय, जोडी पळेल मग बकासूर आणि मथुर 100%. मला तर खूप एक्साइटमेंट झाली, कारण की ही जोडी बघण्यासाठी माणसं कुठनं कुठनं येणार आहे, की काय काय शब्द नाहीत या जोडीबद्दल, कारण की सबंध महाराष्ट्राला माहीत आहे काय जोडी पळेल ही. कारण की पब्लिकला लागून येतं कुठनंही जोडी लागू द्या, ही जोडी पुसेगावच्या मैदानामध्ये पळाली पाहिजे. गुलाला मध्ये का दिसेना पण ही जोडी पळाली पाहिजे. परंतु बघूया, कारण की आता घोटच्या सर्जाच्या बाबतीत अजून काही न्यूज आली नाही आहे. न्यूज म्हणजे इकडे तिकडे चर्चा चालू आहे, घोटचा सर्जा नाही पळणार नाही पळणार. परंतु बघूया, ज्यावेळेस कन्फर्म न्यूज येईल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच सांगू. जर चुकून घोटचा सर्जा जर नाही पळाला मथुरसोबत आपल्या, तर बकासुर आणि मथुर ही पैरा 100% नाही 1000% होईल आणि धमाका होईल, असा धमाका होईल की सबंध पुसेगावकरचं जे मैदान आहे त्या मैदानामध्ये एक इतिहासामध्ये नोंद होईल या दोघांची. आणि नक्कीच बघूया, दोघेही प्रत्येकाची पळाने महाराष्ट्रात फेमस आहे, एक पब्लिकचं भिताड आहे मुंबईचं आणि नक्कीच तीन फेऱ्यांच्या मैदानात ही तो बादशाह आहे. आणि एक या बैलगाडा क्षेत्रातील सगळ्या महाराष्ट्राचा लाडका हा बकासूर 12 वेळा हिंद केसरी असलेला बैल आहे. आणि नक्कीच या दोन्ही नंदींचं स्वागत आहे पुसेगाव नगरीमध्ये आता लवकरच होते, कारण की आता 2 ते 3 दिवसामध्येच मैदान येऊन ठेपलेलं आहे. आणि नक्कीच बघूया काय होतंय, कसं काय होतंय नियोजन. जर चुकून चुकून जर म्हणतोय मी घोटचा सर्जा जर नाही जर पळाला ना मथुरसोबत, 100 नाही 1000 टक्के मी अजून सांगतोय बकासुर आणि मथुरच पळणार आहे जोडी. कारण की सगळ्या महाराष्ट्राला एक उत्सुकताच लागले की बकासूरचा पायरा कोण, बकासूरचा पायरा कोण. परंतु रात्री ज्यावेळेस बातमी समजली की घोटच्या सर्जाबद्दल, परंतु कन्फर्म नाही समजली बरं का, ज्याचे त्याचे एक व्हिडिओ समोर येत आहेत त्याच्या आधारावरती मी असं व्हिडिओ बनवतोय की घोटच्या सर्जा जर चुकून जर नाही पळाला तर मथुर आणि बकासूर ही जोडी तुम्हाला प्रेक्षकांना महाराष्ट्राला दिसेल, महाराष्ट्राच्या बाहेर 14 देशामध्ये जी शर्यत बघितली जाते त्या ठिकाणी दिसेल. परंतु बघूया काय होतंय काय नाही. परंतु बकासूरचा पैरा अजूनही कन्फर्म ठरू शकत नाही, कारण की या बैलगाडा क्षेत्रातील असा एकमेव बैल आहे, त्याचा मैदानामध्ये जोपर्यंत बैल खाली पळायला जात नाही तोपर्यंत त्याचा पैरा काही समजत नाही. एवढा स्ट्रिक्ट पैरा ठेवला जातो, गुपित पैरा ठेवला जातो या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरचा. असो चला, मथुर आणि बकासूरला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जर घोटचा सर्जा जर पळाला तर मथुर आणि बकासूरच जोडी पळताना दिसेल, मथुर आणि घोटचा सर्जाच जोडी पळताना दिसेल. आणि मग बकासूरचा पैरा कोण असेल काय याच्याबद्दल थोडंसं दिलगिरी व्यक्त करेन. नक्कीच बघूया काय होतंय. पुसेगावच्या तयारीला लागा. धन्यवाद.